नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे दुधा या गावी. तर अ, येथील शेतामध्ये अ, बापूराव सोनुने या शेतकऱ्याचं नाव आहे. तर यांच्या शेतामध्ये आपण अ, येलो हे जे पिवळटपणा आहे आपल्या अ, याला सोयाबीनला, ही सोयाबीन दरवर्षी पूर्ण प्लॉट पिवळा पडती आणि दोन तीन पोतेच सोयाबीन होती या शेतात, असा त्यांना दरवर्षीचा अनुभव होता. तर यावर्षी आपण VESTIGEचे औषधी दिले होते. बघू शकता तर आपल्या फवारणीमुळे हे जे झाडं आहे हे पिवळेपणा एकदम कमी झालेला आहे आणि हिरवटीपणा आलेला आहे आणि झाडाचा विकास पण बघा. आता या ठिकाणी आपण जर दोन चार झाडं जर उपटून बघितले तर मुळ्या चांगल्या फुटलेल्या आहे आणि नत्राच्या गाठीसुद्धा बनलेल्या आहे आणि बघा शेदूळसुद्धा तयार झालेले आहे. अशा पद्धतीनं हा जारवा पिकाला लागलेला आहे आणि या नत्राच्या गाठीसुद्धा तयार झालेल्या आहे. फुटवे वगैरे ब्रँचेससुद्धा झालेले आहे. अशा पद्धतीनं जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी शेतकऱ्याला आलेला आहे. आता पुढील फवारणी परत त्यांना देणार आहे. थोडेफार पिवळेपणा राहिला आहे तर तो पण पूर्ण दूर होऊन जाईल. अशा पद्धतीचं पूर्ण शेत बनलेलं आहे. म्हणायला हरकत नाही. VESTIGEचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.